आता वळूया इतर बातम्यांकडे. संतोष शिंदे हत्या प्रकरणातील कुणालाही सोडणार नाही असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मराठा तरुणांना आश्वासन दिलंय. मराठा कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली होती. बीड सरपंच हत्येप्रकरणी ही भेट घेण्यात आली होती. त्यानंतर Devendra Fadnavis यांनी या सर्व मराठा तरुणांना आश्वासन दिलंय. तरी दृश्य आपण पाहतोय, या सर्व मराठा तरुणांनी Devendra Fadnavis यांची भेट घेतली आणि संतोष शिंदे तसंच देशमुख हत्येप्रकरणी लवकरात लवकर निकाल लावावा, आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी ही भेट होती. यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या सर्व मराठा तरुणांना आश्वासन दिलेलं आहे. या प्रकरणी लक्ष घालून जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा होईल असं आश्वासन Devendra Fadnavis यांनी दिलं आहे. पुण्यामध्ये Devendra Fadnavis हे होते. यावेळेस या सर्व तरुणांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली आणि या प्रकरणी लवकरात लवकर तोडगा काढा, कठोरात कठोर शिक्षा ही आरोपींना करा अशी मागणी केली.